श्रोते हो, आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्विमासिक पतधोरण समितीची आढावा बैठक 6 ते 8 ऑगस्ट दरम्यान झाली. या बैठकीत रेपो दरात कोणताही बदल करण्यात आलेला नाही, असं गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी स्पष्ट केलं आहे. एकूणच आरबीआयनं जाहीर केलेल्या पतधोरणात सकल राष्ट्रीय उत्पादन, आर्थिक स्थिती, महागाई, निर्यात आणि गुंतवणूक कशी असेल याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, 2024-25 या आर्थिक वर्षातली रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची ही तिसरी आढावा बैठक झाली. यंदाही रेपो दर 6.5% कायम ठेवला आहे. 6पैकी 4 सदस्यांनी रेपो दर कायम ठेवण्याच्या बाजूनं कौल दिल्याचं गव्हर्नर दास यांनी सांगितलं. आरबीआयनं रेपो दरात फेब्रुवारी 2023मध्ये शेवटचा बदल केला होता. तेव्हापासून आतापर्यंत म्हणजेच गेल्या 18 महिन्यांपासून रेपो दर स्थिर आहेत. देशात अन्नधान्य महागाईचा दर तेजीत राहण्यासह सकल राष्ट्रीय उत्पादन 7.2% आणि 2025 आर्थिक वर्षात महागाईचा दर 4.5% कायम राहण्याचा अंदाज आहे. आगामी काळातली महागाई आणि सकल राष्ट्रीय उत्पादन कसे असू शकेल, त्याचा नागरिकांवर काय परिणाम होऊ शकतो याविषयी माहिती देत आहेत ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर.
आज रिझर्व्ह बँकेचं पतधोरण जाहीर झालं आणि त्याच्यामध्ये रेपो रेटवरती कोणताही बदल न करता तो 6.5 एवढाच ठेवण्यात आला. फेब्रुवारी 2023 पासून आत्तापर्यंत रेपो रेटमध्ये कोणताही बदल करत आला नाही. सलग ही 9वी मीटिंग होते ज्याच्यामध्ये काहीच बदल करण्यात आला नाही. काही गोष्टींचा इथे उल्लेख करणं अनिवार्य आहे. रिझर्व्ह बँकेने त्यांची काही निरीक्षणं जी नोंदवली आहेत की महागाई निर्देशांक 2024-25ला 4.5% आसपास असण्याचा त्यांचा होरा आहे. अर्थात रिझर्व्ह बँकेचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये 4% महागाई असली पाहिजे आणि 4% जो 2% पट्टा असतो वर आणि खाली म्हणजे 2 ते 6 यामध्ये असली पाहिजे. त्यामुळे अजूनही 4% खाली महागाई आणण्यासाठी रिझर्व्ह बँकेला काही खटपट करावी लागेल. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी डोकेदुखी जी रिझर्व्ह बँकेने सांगितली आणि जे काळजीचं कारण आहे ते म्हणजे ज्याला आपण म्हणतो अन्नधान्याचे चढते भाव म्हणजे फूड इन्फ्लेशन, आणि ते मागील महिन्यात जवळजवळ 9% होतं आणि त्याचाच परिणाम मला वाटतं हा ह्या पतधोरणामध्ये काही बदल न होण्याचा झालेला आहे. अर्थात ह्याच दृष्टीने जर विचार केला तर रिझर्व्ह बँकेने एकूण भारताच्या स्थितीबद्दल जी काही निरीक्षणं केली आहेत ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहेत. सर्वप्रथम म्हणजे चालू वर्षातली जी चालू तूट आहे ती म्हणजे ज्याला करंट अकाउंट डेफिसिट म्हणतो त्याच्यामध्ये चांगलं स्थैर्य लाभलेलं आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भारताचे निर्यात ही दर महिन्याला वाढत आहे आणि त्याचाच हा परिणाम दिसतोय. आणि अशामुळे एक नक्कीच होतं की भारताला कमी प्रमाणात परकीय चलन लागतं आणि सध्याच्या घडीला साधारण 680 अब्ज US dollar एवढी आपली परकीय गंगाजळी आहे, तो त्याचाच परिणाम दिसतोय. एकूणच जर वृद्धीचा जर विचार केला तर GDPचा जो ग्रोथ रेट आहे तो 24-25च्या असा काळामध्ये 7.2 राहणार अशी वदंता पण त्यांनी केलेली आहे. त्याची महत्त्वाची कारणं म्हणजे एक उत्पादन क्षेत्र जे आहे तिथे खूप चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो आहे. त्याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शहरी भागांमधून जो खर्च केला जातो म्हणजे त्यांची क्रयशक्ती आहे ही खूप चांगली आहे असं दिसतंय आणि अन्नधान्य सोडता बाकीच्या ज्या किमती आहेत त्या स्थैर्य दिसतंय आणि त्याचाच मला वाटतं हा परिणाम आहे की मोठ्या प्रमाणावरती ह्या शहरी भागामध्ये हा क्रयशक्ती वाढली दिसते आहे. अजून एक जर विचार केला की अशी काही अपेक्षा होती की जर व्याजदर कमी केले असते तर ज्याला आपण म्हणतो की कर्जामध्ये थोडी फरक पडला असता लोकांच्या, त्यामुळे ज्याला आपण बॉरोईंग कॉस्ट म्हणतो म्हणजे EMI कमी झाला असता. पण सध्या तरी RBIने असा कुठलाही धोरण पत्करायचा धोका पत्करलेला नाही आहे. आणि अर्थात वृद्धिदर हा जो मुद्दा आहे हा नेहमीच सरकारचा असतो, त्याच्यामध्ये RBIचं काही देणं घेणं नसतं आणि RBIचा महत्त्वाचा जो उद्देश आहे तो म्हणजे महागाई म्हणजे कशी कंट्रोल करता येईल आणि मला वाटतं त्या दृष्टीनेच RBIने हे पाऊल उचललं आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी RBIने मोठ्या प्रमाणावरती लाभांश दिला सरकारला, तो त्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे फेडरलमध्ये जे इंटरेस्ट रेट्स आहेत अमेरिकेत ते चढ्या भावात आहेत. अजूनही फेडनी कुठल्याही प्रकारची व्याजदरात कपात केली नाही आहे, त्यामुळे येत्या वर्षामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा हा डिव्हिडंड रिझर्व्ह बँकेला मिळू शकतो आणि रिझर्व्ह बँक ही एक मध्यवर्ती बँक म्हणून सुदृढ राहू शकते ह्याचंच हे द्योतक आहे. आणि आता बघायचं की रिझर्व्ह बँक पहिले आपले व्याजदर कमी करते का फेड करते. अर्थात अमेरिकेमध्ये सुद्धा अजून महागाईचा जो प्रश्न आहे तो अजून सुटलेला नाही आहे, त्यामुळे मला वाटतं फेडनी पण सध्या तरी ते जैसे थे धोरण पत्करलेलं जे आता रिझर्व्ह बँकेकडून आपण बघतोय. आणि या पार्श्वभूमीवरती बाजारामध्ये काही आशा निराशा याचा काहीच काही फरक दिसला नाही, कारण सुरुवातीला मार्केटनी जेव्हा आपण म्हणतो प्रतिक्रिया बघितली तर थोड्या प्रमाणावरती जे निर्देशांक आहेत ते खाली आले, पण नंतर परत त्याच दिशेने ते राहिले. म्हणजे लागोपाठ 9 वेळा काही फरक न केल्याने बहुधा बाजाराने हे अपेक्षित केलं असावं असा अंदाज आहे. आता येत्या RBIची जी मीटिंग होईल, आता आपल्याला माहिती आहे की मान्सून बऱ्याचशा राज्यामध्ये हा सरासरीपेक्षा जास्ती झाला आहे, पण अजूनही उत्तरेकडच्या काही राज्यात म्हणावी तशी परिस्थिती नाही आहे. आणि त्याच दिशेने जर विचार केला तर ला निनोचा काय परिणाम अजूनसुद्धा होऊ शकतो आणि मला वाटतं त्या दृष्टीने हे सबुरीचं धोरण RBIने सध्या स्वीकारलं आहे. आणि 2 महिन्यांनी जेव्हा परत ही सभा होईल, अर्थात त्यावेळेला एकूणच जो अन्नधान्याचा जो अंदाज आहे तो पूर्णपणे समजलेला असेल. अर्थात अजूनही आपण खाद्यतेल म्हटलं तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आयात करतोय आणि आपला भारताचा मध्यम वर्ग त्या दृष्टीने जे कन्झम्पशन वाढतंय ते आयात होते आणि त्यासाठी काही शेतीच्या दृष्टीने काही पावलं उचलली तर ही आयात कमी होऊ शकते. आणि त्याच अनुषंगाने जर आपण म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की आपण जवळ 80% हे क्रूड आयात करत असतो आणि सध्या सरकारने सोन्याच्या भावातून साधारण एक 5,000 रुपयात कपात केली या बजेटमध्ये, त्यामुळे सोन्यासाठी पण मोठ्या प्रमाणावरती आयात होऊ शकते. मला वाटतं या सगळ्याचा हा जो समतोल गाठण्यासाठीच मला वाटतं रिझर्व्ह बँकेने आज आपलं हे धोरण जाहीर करताना जैसे थे ही परिस्थिती ठेवली आणि त्यात काही बदल केला नाही.
श्रोते हो, जागतिक बाजारात विकासाचा वेग मंदावला आहे. ऑगस्टच्या सुरुवातीपासून जागतिक बाजारात अपेक्षेपेक्षा कमी विकासदर राहिला आहे. जागतिक पातळीवर आर्थिकदृष्ट्या अस्थिरता राहणार असल्यानं भारतानं सतर्क राहण्याची गरजही पतधोरण समितीनं व्यक्त केली आहे. जागतिक स्तरावर मंदीचं सावट असताना भारतीय बँकांवर होणारे परिणाम आणि ग्राहकांच्या दृष्टीनं पतधोरण समितीच्या निर्णयाचं किती महत्त्व आहे याविषयी माहिती देत आहेत अर्थतज्ज्ञ विनायक कुलकर्णी.
आज ShaktikantaDas यांनी पतधोरणाच्या द्वैमासिक सभेमध्ये आरबीआयचं पतधोरण जाहीर करताना रेपो रेटमध्ये जो 6.5% होता त्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही. तसंच स्टँडिंग डिपॉझिट रेट जो 6.25% आहे त्यामध्ये पण बदल केलेला नाही. या 9 वेळा आरबीआयने खरं सांगायचं तर कुठलाही व्याजदरामध्ये बदल केलेला नाही आहे. म्हणजे खरं म्हणजे कपात अपेक्षित होती, पण ती यावेळेलाही त्यांनी कपात केलेली नाही आहे. आपला सकल राष्ट्रीय उत्पन्नाचा जो दर आहे GDPचा, तो या 2024-25च्या आर्थिक वर्षासाठी 7.2% अपेक्षित आहे, असंही स्वतः गव्हर्नर ShaktikantaDas यांनी सांगितलं. याचे अजून एक कारण म्हणजे देशभरामध्ये पावसाचं समाधानकारक प्रमाण झालेलं आहे, त्यामुळे कृषी उत्पन्न वाढीला हे अतिशय पूरक ठरलेलं आहे. त्याचबरोबर सेवा क्षेत्राकडून मिळणारं जे उत्पन्न आहे तर त्यातही समाधानकारक वाढ दिसून आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चलनवाढ, महागाईचा दर, तर ते पण आर्थिक वर्ष 2025 साठी सरासरी 4.5% दराने महागाईचा दर म्हणजे चलनवाढीचा दर अपेक्षित आहे. याच्यात एक गोष्ट चांगली गव्हर्नर ShaktikantaDas यांनी जाहीर केलं, ते म्हणजे तुम्ही चेक्स डिपॉझिट केल्यानंतर काही तासातच ते आता वटवले जाणार आहेत. ही बँक ग्राहकांसाठी एक चांगली बातमी आहे. त्याच्यानंतर धर्मकीर्ती जोशी जे क्रिसिलचे मुख्य इकॉनॉमिस्ट आहेत, त्यांनी पण भारतीय रिझर्व्ह बँक ही ऑक्टोबरपासून व्याजदरात कपात करण्याची शक्यता आहे असे पण त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आणि मलाही ते तसंच अपेक्षित आहे की पुढच्या द्वैमासिक पतधोरणाच्या सभेमध्ये निश्चितपणे भारतीय रिझर्व्ह बँकेला ही व्याजदरामध्ये कपात करावी लागेल. आज बँक डिपॉझिट जे आहेत, बँक ठेवी, यांना थोडीशी गळती लागली आहे, थोडीशी म्हणजे चांगलीच लागली आहे गळती, कारण गुंतवणुकीचे इतर पर्याय बँक ग्राहकांना आकर्षित वाटू लागले. त्याच्यामुळे म्युच्युअल फंड्स, नंतर म्युच्युअल फंडांचे दर महिन्याला गुंतवणूक करता येणारे SIP सारख्या गुंतवणूक योजना आणि डेरिव्हेटिव्ह यासारख्या पर्यायांमुळे बँक ठेवींचं प्रमाण खाली यायला लागलं. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे बँक डिपॉझिट्स आहेत ते F&O म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन्स, ज्याला निष्पणक म्हणतात, डेरिव्हेटिव्ह म्हणतात, तर तिकडे जे शिफ्ट होत आहे हे मात्र थोडंसं काळजी करण्याचं साधन आहे. आणि असं असलं तरी संपूर्ण बचत तिकडे वळली असा त्याचा अर्थ होत नाही, असंही ShaktikantaDas यांचं म्हणणं आहे. जागतिक व्यापारामध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMF आणि OECD ने अंदाजित 3% वाढ झाल्याचं खास नमूद केलेलं आहे, तेही त्यांनी सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनेच अमेरिकेतील बेकारीने, नोकर कपातीने अर्थव्यवस्थेवर ताण वाढलेला आहे आणि निश्चितचपणे त्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेवर पण त्याचा ताण आलाय. आणि तरीसुद्धा भारतीय अर्थव्यवस्था चांगली आहे. इतरही काही इमर्जिंग मार्केट्स आणि प्रगतिशील ज्या अर्थव्यवस्था असणारे देश आहेत त्यांची पण अर्थव्यवस्था चांगली होत असल्याने जागतिक दृष्ट्या जागतिक अर्थव्यवस्थेचा दर 2024-25 मध्ये 3.2% होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. तसंच जागतिक चलनवाढीचा जो दर आहे तो 2023 मध्ये 6.8% होता, आत्ता तो 2024 मध्ये 5.9% आहे, तर 2025 मध्ये 4.5% अपेक्षित आहे. हे जागतिक स्तरावरील आंतरराष्ट्रीय नाणेनिधी जेव्हा सांगते त्यावेळेला निश्चितपणे भारतीय अर्थव्यवस्था पण ह्याच्यापेक्षा दुप्पट दराने वाढते आहे, कारण आज भारताचाच GDP growth rate जो 7.2% आहे. अजून एक या पतधोरणाच्या निमित्ताने एक सांगायची गोष्ट म्हणजे की UPI द्वारे जी कर भरण्याची जी मर्यादा होती ती फक्त 1 लाख रुपये होती, ती आता 5 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. या आजच्या पतधोरणाच्या निमित्ताने निश्चितपणे आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची जी वाटचाल चालू आहे त्यात पुन्हा मान्सूनचं समाधानकारक असलेलं प्रमाण आणि त्याही पुढे जाऊन भविष्यात पुढच्या 2 महिन्यामध्ये जी व्याजदरात होणारी कपात लक्षात घेता भारतीय अर्थव्यवस्था निश्चितपणे 7.2% जो GDP growth rate आहे त्यात अजून थोडीशी भर घालण्याची पण शक्यता नाकारता येणार नाही असं मला वाटतं.
श्रोते हो, आरबीआयनं सलग नवव्यांदा रेपो रेटमध्ये बदल केला नाही. महागाईचा दर वाढलेला असला तरी त्यावर नियंत्रणासाठी प्रयत्न सुरू आहेत. जागतिक राजकीय आणि आर्थिक परिस्थितीचे भारतावर होणारे संभाव्य परिणाम पाहता आरबीआय सावध पावलं टाकताना दिसत आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्ते सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन अदिती बापट.